शिवाजी विद्यापीठाचा पत्रकारिता आणि जनसंवाद विभागाच्या वतीनं दोन दिवसांच्या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. नव्या डिजिटल युगातील आव्हाने, संधी आणि तंत्रज्ञानाची शैली याबाबत या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं. ज्येष्ठ संपादक राजा माने यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. तर बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी, दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव आणि दिग्दर्शक सुमित पाटील यांच्या व्याख्यानानंतर या कार्यशाळेचा समारोप झाला.
शिवाजी विद्यापीठाच्या पत्रकारिता आणि जनसंवाद विभागाच्या वतीनं दोन दिवसांची कार्यशाळा झाली. प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियानाअंतर्गत झालेल्या या कार्यशाळेत डिजिटल माध्यमातून आव्हाने, संधी आणि नवे प्रवाह याबद्दल विस्तृत चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आलं. गुरुवारी ज्येष्ठ संपादक आणि डिजिटल मीडिया संघटनेचे राज्याध्यक्ष राजा माने यांचं उद्घाटनपर भाषण झालं. त्यातून त्यांनी डिजिटल मीडियाचा उगम, प्रभाव, व्याप्ती याबद्दल माहिती दिली. डॉक्टर दशरथ पारेकर यांनी नव्या युगातील पत्रकारितेमधील बदल आणि आवश्यक कौशल्य याबद्दल विवेचन केलं. तर डॉक्टर राजेंद्र पारिजात यांनी जाहिरात आणि मार्केटिंग क्षेत्रातील डिजिटल युगाबद्दल माहिती दिली. पारंपरिक जाहिरातींच्या प्रकारांपेक्षा आता डिजिटल माध्यमातील जाहिराती अधिक प्रभावी असल्याचं त्यांनी उदाहरणासह स्पष्ट केलं. याशिवाय दैनिक सकाळचे वृत्तसंपादक धनंजय बिजले, पुणे विद्यापीठातील योगेश बोराटे यांनीही डिजिटल माध्यमातील बदल, आव्हाने, गरज याबद्दल मार्गदर्शन केलं. शुक्रवारी कार्यशाळेच्या दुसऱ्या दिवशी पहिल्या सत्रात बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी यांनी दूरचित्रवाणी ते डिजिटल माध्यमातील प्रवास, आव्हाने याबद्दल सविस्तर भूमिका मांडली. तंत्रज्ञान ही कधीच न थांबणारी गोष्ट असून वेगवान, व्यापक आणि प्रभावी डिजिटल माध्यमांना विश्वासार्हता निर्माण करावी लागेल. माध्यमकर्मींना अष्टावधानी राहून नवतंत्रज्ञान आणि नवकौशल्य आत्मसात करावं लागेल, असं त्यांनी सांगितलं. तर दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव यांनी मुद्रित माध्यमांवर डिजिटल माध्यमांचा प्रभाव याबद्दल मार्गदर्शन केलं. मुद्रित माध्यमांची विश्वासार्हता अजूनही कायम असल्याचं त्यांनी नमूद केलं. तर सुमित पाटील यांनी मनोरंजन क्षेत्रातील डिजिटल युगाविषयी माहिती दिली. दरम्यान प्राध्यापिका डॉक्टर निशा मुडे पवार यांनी या कार्यशाळेच्या आयोजनाचा हेतू स्पष्ट करून शिवाजी विद्यापीठाच्या पत्रकारिता विभागाकडून नव्या युगातील पत्रकार बनवण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलं. तर डॉक्टर शिवाजी जाधव यांनी सर्व व्याख्यात्यांचा परिचय करून दिला. यावेळी डॉक्टर चंद्रशेखर वानखेडे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.